मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची e-KYC करण्याची अंतिम मुदत जाहीर झालेली आहे. तुम्ही जर तुमची e-KYC अजूनपर्यंत केली नसेल तर त्या मुदतीच्या आतमध्ये करून घ्या, अन्यथा तुमचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरती, एक्स हँडलवरती नवीन अपडेट दिलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी e-KYC करण्याची अंतिम मुदत जाहीर केलेली आहे. तर तुम्ही त्या मुदतीच्या आतमध्ये तुमची e-KYC करून घ्या, अन्यथा तुमचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून बऱ्याचशा अपात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेतला होता. त्यामुळे या सगळ्या गोष्टींना बंधन घालण्यासाठी महिला व बालविकास मंत्रालयाने e-KYCची सुविधा सुरू केली. त्याच्यामध्ये ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे, ज्या अपात्र महिला आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर या प्रकारांना आळा घालण्यासाठी दिनांक 18 सप्टेंबर 2025 पासून e-KYC बंधनकारक करण्यात आली होती. त्यानंतर बऱ्याचशा महिलांनी आपली e-KYC केली, परंतु बऱ्याचशा महिलांना e-KYC करण्यामध्ये खूप साऱ्या अडचणी आल्या, टेक्निकल इश्यू आले. परंतु या बाबीची गंभीररित्या दखल घेत मंत्रालयाने e-KYC करण्यासाठी ज्या तांत्रिक अडचणी येत होत्या त्या अडचणी दूर केलेल्या आहेत आणि आता खूप साऱ्या महिलांनी आपली e-KYC पूर्ण केलेली आहे. परंतु अद्यापही काही लाडक्या बहिणींनी आपली e-KYC पूर्ण केलेली नसेल तर त्यांनी 18 नोव्हेंबर 2025च्या आतमध्ये आपली e-KYC पूर्ण करून घ्यायची आहे, कारण मंत्रालयाने 18 नोव्हेंबर 2025 ही अंतिम मुदत जाहीर केलेली आहे. याच्या आतमध्ये आपल्याला आपली e-KYC पूर्ण करायची आहे. जर तुम्हाला e-KYC पूर्ण करण्यामध्ये अडचण येत असेल तर याच्यावरती मी आधी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही माझ्या फेसबुक पेजवरती किंवा मग यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला तो सर्व माहिती मिळून जाईल. स्क्रीनवरती तुम्हाला पुन्हा एकदा आदितीताई तटकरे यांचं ट्विटर हँडलचं ट्विट दिसतं. याच्यामध्ये बघा, त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की 18 सप्टेंबरपासून त्यांनी e-KYCची सुविधा सुरू केली होती आणि 18 नोव्हेंबरला 2 महिने बरोबर पूर्ण होत आहे. तर त्यांनी सांगितलं होतं की 2 महिनेपर्यंत तुम्हाला e-KYC करण्याची मुदत आहे आणि 18 नोव्हेंबर 2025ला ही मुदत संपते आहे. तर त्याच्या आतमध्ये तुम्हाला तुमची e-KYC पूर्ण करून घ्यायची आहे. जर तुमची e-KYC त्याच्या आतमध्ये पूर्ण नाही झाली तर तुमचा लाडक्या बहिणीचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. आता याच्यानंतर जर ही मुदत वाढेल नाही वाढेल त्याच्या संदर्भात अद्यापही कुठलीही माहिती आलेली नाही, तर त्याच्या आतमध्ये तुम्हाला तुमची e-KYC पूर्ण करून घ्यायची आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.